आघाडीच्या अनुषंगाने काय प्रस्ताव तुमच्याकडे ठाकरे सेना असेल किंवा तुमचा मित्र पक्ष राष्ट्रवादी असेल, शरद पवार गटाचे राष्ट्रवादी पक्ष, तर त्यांच्याकडून काय प्रस्ताव आला आहे का?
चर्चा राज्य लेवलला चालू आहे. आता त्या संदर्भात त्यांच्याकडून देखील आम्हाला उत्तर येईल. कारण ह्या शेवटी राज्य लेवलच्या घडामोडी असतात, स्थानिकच्या पण घडामोडी असतात, तर स्थानिकांची मतं आजमावून घेऊ आपण आणि आमच्या पक्ष नेतृत्वाशी या संदर्भातले त्यांच्याकडून जेव्हा आम्हाला संमती मिळेल त्याच्यावरच शिक्कामोर्तब होईल महाविकास आघाडीवर लढण्यावर.
गेले काही दिवस कणकवली नगरपंचायतच्या निवडणुकीच्या अनुषंगाने कणकवली शहरामध्ये किंवा नगरपंचायत निवडणुकीसाठी महाविकास आघाडीमधले काही घटक पक्ष व काही अन्य पक्षांना मिळून शहर विकास आघाडीचा एक प्रयत्न चालू आहे. तशी चर्चा सुद्धा राजकारणात इथल्या स्थानिक चालू आहे. तर शहर विकास आघाडीमध्ये शिंदेची शिवसेना येण्याची शक्यता वर्तवली जाते. तशी चर्चा पण प्राथमिकदृष्ट्या माजी आमदार राजन तेली किंवा त्या अन्य पक्ष त्या पक्षाच्या लोकांची झालेली बातम्या पण माध्यमांमधून आल्या. तर त्या संदर्भात आपली काय भूमिका असणार?
अशा प्रकारची कोणती अधिकृत चर्चा माझ्यापर्यंत आलेली नाही किंवा आमच्या Congress पक्षाच्या नेतृत्वापर्यंत अधिकृतपणे गेलेली नाही. स्थानिक कार्यकर्त्यांशी चर्चा असेल तर माझ्यापर्यंत ती काय आलेली नाही अजूनपर्यंत. आज या घडीला तरी माझ्यापर्यंत काही चर्चा झाली नाही.
ही तशी जर आघाडी शहर विकास आघाडी झाली तर Congress ची काय भूमिका असेल? Congress
Congress पक्ष हा स्वतःची ध्येय धोरणं, विचारसरणी, आमची आयडिओलॉजी यावर चालणारा पक्ष आहे. आमच्या ध्येय धोरणाशी, विचारसरणीशी तडजोड करून निवडणुकांना आम्ही सामोरे जाणार नाही. आमच्या ध्येय धोरणं समविचारी पक्ष आमच्याशी येणारा कोण तयार असेल, आमच्या विचारांशी ज्या लोकांना आमच्या विचारांसोबत यायचं आहे त्या विचारांशी समविचारी लोकांशी युती करण्याची आमची तयारी, आघाडी करण्याची आमची तयारी राहील.
साहेब, सिंधुदुर्गामध्ये वेंगुर्ला आहे, सावंतवाडी आहे, कणकवली आणि मालवण या चारही नगर तीन नगरपरिषद आणि एक नगरपंचायतमध्ये तुम्ही स्वबळाचा नारा देताय काय?
मी आता कणकवलीचा निरीक्षक आहे, पण मला जेवढं माहित आहे की आम्ही वेंगुर्ल्यामध्ये आम्ही लढण्याला तयार आहोत. तिथे आमच्याकडे सक्षम उमेदवार आणि लोक लढायला सक्षम तयार आहेत. मालवणची चर्चा चालू आहे आता, सावंतवाडीची देखील चर्चा चालू आहे, पण तिथं देखील नेतृत्वाला वाटतंय की आपण स्वबळावर लढू. आदरणीय प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन दादा सपकाळ यांनी आपण पाहिलं असेल की पंधरा दिवसापूर्वीच आणि दोन तीन दिवसापूर्वी सुद्धा त्यांनी वारंवार सर्व आपल्या माध्यमाशी बोलताना सांगितलेलं आहे की Congress पक्ष हा स्वबळावर लढण्यासाठी सज्ज आहे. ज्या ठिकाणी कार्यकर्त्यांना वाटतंय की आपण स्वबळावर लढूया त्यासाठी कुठल्याही प्रकारची तडजोड शीर्ष आमच्या नेतृत्वाकडनं केली जाणार नाही. कार्यकर्त्यांना, स्थानिक कार्यकर्त्यांना त्याचा पूर्ण अधिकार देऊन Congress पक्ष वाढीसाठी स्वबळावर लढण्याची आमची तयारी आहे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.